मित्रांनो, बैलगाडी जे मालक आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा विषय. उन्हाळ्याचे दिवस असतात खूप, आता पावसाळ्याचे आहेत, अचानक ऊन येतं आहे, टेम्परेचर वाढते आणि तुम्ही बघितलं असेल काय काय अप्रिय घटना ह्यात होतात. म्हणजे ज्यादा ऊन असल्यामुळं आपण 5 मिनटं उन्हात उभं राहू शकत नाही आणि आपण बैलाला उन्हात ठेवत असतो आणि त्याच्याकडून अपेक्षा ठेवत असतो की त्यानं नंबर करावं. कधी कधी कसं होतं, अतिशय दुर्गम भाग असतो, अतिशय झाडही नसतं तिथं, अतिशय म्हणजे आपण म्हणू दुष्काळग्रस्त, तिथं आपण बैलाशी उघड्यावर बांधतो आणि ती त्यांचा थोडंसं म्हणजे काळजीच्या दृष्टीनं आपण निवाराच्या दृष्टीनं काय गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तर असंच आहे, बैल तर माहिती आहे, बैल आहे कॉकटेल, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं त्यांनी जो निवारा केला आहे बैलासाठी एक खूप मला चांगला वाटला आणि ह्याचा आदर्श प्रत्येकानं घेतला पाहिजे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
तर हे कसं बनवलं, कुठनं आयडिया सुटली ते विचारूया. माझ्यासोबत आहेत कॉकटेल बैलाचे मालक पिंटू शेठ. नमस्कार.
नमस्कार.
कुठनं हे केलंय, कशा पद्धतीनं हे?
हे म्हणजे की आपण पहिलं असं निवाराचीच व्यवस्था करतो, कोण काय बांधायचं कोण काय बांधायचं, पण टेंट हा पुणे सिटीमध्ये भेटतो विकत.
हम्म. हम्म.
त्या पद्धतीने आपण पहिल्यापासून जसं बैल आपल्याकडे येतो तेव्हापासून टेंटशिवाय आपण बैल पण काढत नाही.
हम्म.
बैल स्टँड एक आपल्याकडे स्पेअरला असतं, म्हणजे जरी काय होतं कोण बैल धक्का मारतो काय होतं, पाईप थोडे नाजूक फुटतो, पण स्टँड काय स्वस्त जास्त महाग नाही, पण स्पेअरला जसं आपल्या प्रत्येक मैदानावर एक 5-1 हजाराच्या आतमध्ये स्टँड भेटून जाईल तुम्हाला.
हम्म. या कितीपर्यंत भेटतं ती सांगा, किती खर्च होतं? हां
5 एक म्हणजे 3,500 पासून चालू आहे, 5,000 पर्यंत आहे. चांगल्या क्वालिटी 5,000, 10 बाय 10चं स्टँड आहे. त्याच्या बैल तुमचा पूर्ण बसू शकतो की 4-2 लोक पण उभे राहू शकतात अशा पद्धतीचं आहे.
हां हां. आणि बघितलं तर म्हणजे तशी काही त्याला मोठी जागा लागत नाही. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत पूर्ण तशी मोठी जागा नाही लागत.
नाही, तशी मोठी जागा लागत नाही. बैल म्हणजे एकदम व्यवस्थित बसतो, कारण की तुम्ही पाहिलं की उन्हाचा तडाखा म्हणजे पावसाळ्याचा तरी उष्ण मग जास्त होतोय.
हम्म. हम्म.
ते कदमवाडीच्या मैदानात पाहिलं एवढं उष्ण तापमान होतं की माणसं उभं राहायला जागा म्हणजे त्रास व्हायचा.
हम्म. आणि तिथं मग बैलांचं कसं काय म्हणजे हाल व्हायचे.
त्यावेळेस काय बैलांचे हाल व्हायचे तिथं.
आणि म्हणजे फक्त एका मैदानाचा विषय नाही, म्हणजे आता तो होणार उन्हाळा येणार, ऋतू बदलणार आणि थोडा जर पाऊस आला तरी हे प्रोटेक्ट करू शकतो. वरती काय आहे ह्याच्या?
वरती हेच आहे, पाणी आतमध्ये येत नाही. वरती असं म्हणजे ताडपत्रीच्या पद्धतीचे बनवलेले, पाणी वगैरे आत येत नाही, बैल भिजत नाही.
हा.
म्हणजे बैल जरी गरम करा किंवा काय करा, म्हणजे बैल एकदम सेफ राहतो. म्हणजे त्याचं मैदानावरचं छोटंसं घर आहे त्याचं, त्या पद्धतीने तो बैल राहतो.
हम्म.
मध्ये 2-3 मैदानावर पण पाऊस जास्त झालता, त्या संपूर्ण बैल ह्याच्या खालीच होता, स्टँड खालीच होता.
हम्म. हम्म. बर, पूर्ण सेट तुम्ही म्हणताय 5,000 देतो.
5,000 पर्यंत भेटून जातो.
होय. हे कशाचं कापड आहे? ताडपत्र आहे?
हे ताडपत्री टाईपचं कापड आहे आणि पाणी आतमध्ये येत नाही किंवा ऊन जास्त आतमध्ये येत नाही, बैलाला त्रास होत नाही.
हम्म.
आता पण पाहिजे आता उष्ण म्हणजे ऊन थोडंसं पण उष्ण जास्त, ऊन जास्त जाणवतंय, उष्णता जास्त जाणवते.
हां, बरोबर बरोबर. हां, बर. आणि किती बाय कितीचं आपल्याला करता येते? हे किती बाय कितीचं आहे?
12 बाय 12, 10 बाय 10चं, 10 बाय 12चं घेतलं तरी एकदम चांगले.
हम्म.
मग तुम्ही बघू शकता की बैल संपूर्ण बसतं तर बैलाला फिरता येतंय.
हम्म, हम्म, हम्म.
मित्रांनो, खूप महत्त्वाचा विषय आहे की आता कडाक्याचं ऊन, मी आत्ता कडाक्याच्या उन्हातच हे करतोय. तुम्ही बघितलं असेल काही ठिकाणी बैलांना म्हणजे अक्षरशः धापा टाकतात बैल, एवढं ऊन असतं. तर सर्व जणांना आपले नंदी प्रिय आहेत, तर एक छोटंसं त्या निमित्तानं त्यांना तो तात्पुरता निवारा बैलगाड्याच्या शर्यतीत केला पाहिजे, शक्यतो उन्हापासून संरक्षण केलं पाहिजे. आता पिंटू शेट, हे झालं म्हणजे वरचा निवारा, पण खालचाही निवारा आपला म्हणजे मॅट टाकणं,
मॅट टाकणं पाहिजे. मॅट तर सर्वांकडे असते सध्या, तर काय बैलाला मॅट आणत नाही, तर बैलावर मॅटवरती बैल कसं आहे, काटे असेल काय असेल बैल व्यवस्थित बसू शकतो.
हां हां
काय होतं, काय काय वेळेस काय होतं, काट्याचं बैल बांधला किंवा काय झालं तर गुडघ्याला काटा टोचला तर ते थोडं नॉर्मल पोहतो, कारण गुडघ्याचा काटा दिसत नाही, निघत नाही. कारण असा प्रसंग झाला होता आमच्या बैलासोबत एकदा, म्हणजे मॅट पण बैलाला गुडघ्याला काटा टोचला होता. म्हणजे
हां, महत्त्वाचं सांगतं की एक काटान परत त्याचं मोठी, म्हणजे तुम्ही बघितलं असेल जर मित्रांनो कॉकटेलचं करिअर पाहिलं तर तीच त्याला छोटीशी गोष्ट परत मोठी झाली करिअरच्या दृष्टीनं.
हो मोठी झाली, कारण की त्याच पिरियडला म्हणजे आमचा दुसरा एक बैल होता, दोन्ही बैलांना म्हणजे की बैल काट्यात बांधल्यामुळे की दोन्ही गुडघ्यांना काटे टोचले होते, ते न जाणवता त्याच्यावरती स्पू झाला होता त्याच्या गुडघ्यात थोडा थोडा.
बरं, आता तुमच्याकडे एक मोठा चांगला प्रसिद्ध बैल आहे, सगळीच बैल आपापल्या मालकांना प्रिय असतात, तर ह्याच्याविषयी जाता जाता काय सांगाल, म्हणजे ह्या पूर्ण निवाऱ्याबद्दल अजून काय सांगाल?
म्हणजे पूर्ण निवारा तर बैलांना केला पाहिजे. तुम्ही कोणत्या पद्धतीचं करता ते विषय नाही, फक्त बैलांना म्हणजे आराम कसा भेटेल, का धूप नाही लागणार किंवा काय होणार नाही, त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. जास्त ऊन असेल तर त्याला थोडं ओल्या टावेलनी पुसणं वगैरे काय करणं, काळजी घेतली पाहिजे. कारण की आपण त्याच्या जीवावर आज इथं आलेला असतो, म्हणजे बैल आहे म्हणून आपण इथं आलेला असतो, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्याची जाण आणि काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघा अजून एक काय ठिकाणी निवारा आहेत ते बघूया. आता आपण बघितलं अजून एक सुरक्षेच्या दृष्टीनं म्हणजे सावली किंवा थोडं पाऊस पडला तरी हे प्रोटेक्ट करू शकतो. बघा ही अशा वरती लावलेत जाळी टाईप आहेत, तर महत्त्वाचा एक डिस्टन्स आहे, मॅट आहे, बैल पळायला गेलाय. तुम्ही बी केलेलं दिसतंय.
हो.
हां, साधारण एवढा डिस्टन्स आपण कव्हर करायचा म्हणला की ठराविक एक बैल बसावा तर किती जे मॅटला खर्च येतो?
ह्याला खर्च काही जास्त नाही, 400-500 रुपयाचे फक्त मॅट लागते ह्याला. आणि त्याला काय चार कासर तुकडा बांबू असले, दोन खुटे असले की आपल्या एक साईड टेम्पोला बांधलं की सावली होती. आणि निवारा पाहिजे ना बैलांना, हिट आहे वा पाऊस वगैरे आला सगळ्याच म्हणजे वातावरणामुळे बैल व्यवस्थित राहतोय. नाही तर तसं आता बघितलं गेलं तरी हिट तापमान लय.
बर,
आता एक दोन बैलांचाच विषय गेला तर मागच्या आता हिटमुळे जास्त हे झाले.
हा म्हणजे अप्रिय घटना झाली.
हो, असं व्हायला नाही पाहिजे.
आता हे बी आहे बघा, पण आता तुम्ही काय काय वेळेस वेगळं म्हणजे तुमच्या बैलाकडे बी तुम्ही बी म्हणजे त्या गोष्टी केलेत. पिस्टनला तर नेहमीच असतात ना.
हो.
पिस्टनला. कारण काय माहिती आहे का, आपण एवढं बैल सांभाळत असतो.
हां, पाऊस असो, थंडी असो, ऊन असो, आपण कंटिन्यू मैदानात असतो, आपल्याला माहिती आहे.
बैल हां हां हम्म
कंटिन्यू कागद हिरवी नेट सोबत असते बैलांना.
हम्म हम्म
कधी ऊन लय असलं की हिरवी नेट, त्याच्यावरून वातावरण म्हणजे थोडंसं हे बी पडतं.
हम्म
आणि पावसाचा दिवस असले कागद असतो बैलाला सोबत.
है ना, 500 रुपये खर्च येतो फक्त, आणि डोम फक्त डाम असा बांधाय प्रत्येक मैदानात, म्हणजे अगदी सावली असली तरी तुम्ही हे करता.
हो, काळा कागद. हो, ते काय 400-500 रुपयाचा खरेदी आहे काय. हो, ते काय घरी असलं तर हो, प्रत्येक मैदानात सावली असलं तरी टाकायचं.
हम्म हम्म हम्म
कधी दुःख पडतात, कधी त्याच्यामुळं अंगावर काटा वगैरे टाकतो बैल.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आपलं सावली सोबत असणं काय टेम्पो ठेवायला काय हरकत नाही आपल्याला.
हा हा प्रत्येकानं,
ते काय जड काय असं काय लय वस्तू नाही मोठी.
हां प्रत्येकानं ठेवली पाहिजे.
हो.
बरोबर. सगळ्यांचे नंदी प्रिय आहेत आणि जसं ओमकार यांना पिस्टन प्रिय आहे, तसे सर्वच बैलगाड्यातील मालकांना त्यांचे त्यांचे नंदी प्रिय आहेत. तर हे संरक्षणाच्या दृष्टीनं हे खूप महत्त्वाचं आहे. टेम्परेचर आता खूप वाढलेलं आहे आणि काय सांगाल अजून ते बनवण्याच्या दृष्टीनं?
हो, ते बनवण्याच्या दृष्टीने चांगलंच आहे. त्याचं काय म्हणजे सावली एकदम व्यवस्थित पडते आणि काय नुसतं चार बांबू गाठी टाकले की व्यवस्थित होते सगळं काम.
हम्म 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 आणि हे केलं पाहिजे, खर्च बी नाही.
केलंच पाहिजे कुणी बी, म्हणजे आपण जरी आपण सगळ्या बैलांवर प्रेम केलं पाहिजे.
हां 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 हां
सगळ्यांना थोडंफार काहीतरी जरी कोण नसलं, काय जरी खुटी नसली, बांबू नसलं तरी माणूस शेजारचा म्हणते धरणे नाही तर आपल्या टेम्पोला म्हणा असं म्हणते.
एवढं बैलगाड्या सहकार्य असतं.
हो, सहकार्य करतात.
बरं,
त्याच्यामुळे काय नुसतं आणायला कागद सोबत आणायला काहीच अडचण नाही.
आता कारण आपण जर पाहिलं तर आपणही उभं राहू शकत नाही एवढ्या म्हणजे नाही का उन्हात, मग आपण जनावरांकडून कशी अपेक्षा ठेवू शकतो?
हो, दापा टाकतात बैल, एवढं हिट आहे वातावरण.
हा ना, बरोबर बरोबर.
हो.
मग त्यामुळं मित्रांनो हा पैलू खूप महत्त्वाचा आहे. आता एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल बघितले तर कशी निगा थोडीफार घेतली जाते मैदानात ही खूप महत्त्वाचं आहे. मॅट ही बघितली, अशा पद्धतीनं केलं पाहिजे. एक 500 रुपये खर्च येतो, पण त्यानं तुमच्या बैलाचा जीवही वाचू शकतो. आणि त्या पलीकडं मी असं सांगेन की आपल्या बैलावर आपण प्रेम करतोय तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं बी एक जनावरांना थोडं मैदानात निवारा करू शकतो. अशा पद्धतीचं एक आपण जे वाहन आहे त्याला सपोर्ट देऊन शेजारी बांधून अशा पद्धतीनं निवारा करू शकतो. बैल सावलीत असल्यामुळं त्याला फायदा होतो आणि एक प्रकारचा आराम भेटतो. तर कृपया ह्या गोष्टी शक्य असल्यास अंमलात आणावा, आपल्या जनावरांची आपण काळजी घ्यावी.